चला तर घराची साफसफाई तर झाली, पण आता मेन साफसफाई म्हणजे ते आपल्या चेहऱ्याची. कारण गावाकडे गेलं ना टॅन चेहरा हा होतोच, कारण आपल्याला एवढी उन्हाची सवय नसते आणि गावाकडे एकदम उन्हाचा चरकाच बसतो चेहऱ्याला. त्याच्यामुळे ना चेहरा तर काळा होतोच होतो, पण हातपायसुद्धा इतके टॅन होतात ना. तशी काय मी पहिलंच जास्त गोरी नाही आहे, पण माझी जी मूळची डस्की स्किन म्हणतात ना, ब्राऊन ब्युटी, तशी स्किन आहे आणि मला ती माझी स्किन खूपच आवडते. तर ह्यासाठी आता स्क्रबच नव्हता माझ्याकडे घरी, तर मग मी घरगुती स्क्रब तयार केला. कारण ना ह्या ज्या पिंपल्स आहेत ना छोटे छोटे आलेल्या, त्याच्यामध्ये व्हाईट हेड्स खूप आहेत, त्याच्यामुळे स्क्रबची गरज होतीच होती. त्यामुळे मग काय केलं ना, फक्त मसूरची डाळ आहे ना ती घेतली, मिक्सरला वाटली, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं. दूध थोडंसं जास्त घ्यायचं, कारण ना डाळ ना दूध शोषून घेते, त्याच्यामुळे मग ती घट्ट होतं, म्हणून थोडंसं जास्त घ्यायचं आणि असं लूज करायचं. बरेच जण काय करतात, मसूरची डाळ ना तव्यावरती भाजून घेतात, तर डाळ भाजून कधीच वापरायची नाही, कारण ना त्याचे साईड इफेक्ट भरपूर होतात. त्याच्यामुळे डाळ ही तशीच वापरायची आहे, भाजायची नाही आहे. हे माझं सांगणं, आता तुम्ही तुमच्या मनाला जसं वाटेल तसं करू शकता. तर जो स्क्रब तयार केला ना तो चेहऱ्यावरती थोडंसं जाडसरच वाटायचं मिक्सरला, जास्त पातळ केलं ना त्याचा फेस पॅकच तयार होतो. आणि खरंच मसूरच्या डाळीचा फेस पॅक ना आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. पण आज मी मसूरच्या डाळीचा स्क्रब केलेला आहे, थोडंसं जाडसर वाटलं आहे, त्याच्यामुळे ना ज्यावेळेस स्क्रब करतो त्यावेळेस जे जाडसर कण असतात ना ते खाली पडतात. पण ठीक आहे, आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, व्यवस्थित मसाज करायचा आणि थोडंसं घट्ट झालं सुकल्यासारखं वाटलं की अजून थोडंसं दूध हातावरती घ्यायचं किंवा पाणी घ्यायचं आणि ते पुन्हा ओलं करायचं आणि पुन्हा आपला चेहरा व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, शक्यतो ब्लॅक हेड्स तर नसतातच आपल्या स्किनवर जास्त, क्वचित कोणाच्या तरी असतात, पण व्हाईट हेड्स ना खूप असतात आणि ऊन जर लागलं ना तर खूपच. आणि मी त्यातमध्ये सनस्क्रीन नाही वापरत किंवा कोणतीच क्रीम वापरत नाही, फक्त एक पाऊंड्स पावडरचा डबा आणि मॉइश्चरायझर, दुसरं काहीच वापरत नाही. त्याच्यामुळे माझी स्किन थोडी टॅन झाली. मला वाटत होतं की मला तिथं गेल्यानंतर वाटलं की यार मी सनस्क्रीन आणायला पाहिजे होती, पण मी कधी वापरलेलीच नाही, याच्या आधी एकदाही सनस्क्रीन वापरलेली नाही आहे. त्याच्यामुळे वापरायच्या आधी मला थोडीशी भीती वाटते की पुन्हा अजून त्याचे काही साईड इफेक्ट नको व्हायला, म्हणून मी नेली नव्हती. पण मलाच कळत नाही आता मी घ्यावी का नाही, कारण इथे एवढी गरज नसते सनस्क्रीनची, मी एवढं काय जास्त बाहेर जात नाही आणि मला ते असे काही क्रीमा वगैरे लावायची सवयही नाही आणि आवडतही नाही. मला बरेच जण म्हणतात लावत जा, पण मी असं काही लावत नाहीच. आणि त्यामुळे पण मला वाटायला लागलं नंतर की गावाकडे ज्यावेळेस मी गेली होती ना त्यावेळेस मी सनस्क्रीन न्यायला पाहिजे होती. माझी जी स्किन टॅन झाली ना ती थोडीशी कमीच टॅन झाली असती, एवढी जास्त नसती झाली.
पण ठीक आहे, आता आपल्या आम्हाला सवयच नाही आहे अशी काही लावायची, कारण आमच्या गावा घराशेजारी गावाशेजारी बघितलं ना कोणतं दुकान आहे ना काय, त्याच्यामुळे घरचे जो शॅम्पू आणतील जे वॅसलीन आणतील तेच आपलं गपचूप लावायचं, हीच आमची जिंदगी होती. आणि आता थोडंसं घेऊ शकतो, पण पहिले आपल्या ध्यानामनात जी गोष्ट बसलेली असते त्यानंतर आपल्याला ना ती सवय लागणं थोडंसं कठीण होतं. पण ठीक आहे, चला चालायचंच. एक दहा ते बारा मिनटं ना मी कंटिन्यू स्क्रब केला आणि त्याच्यानंतर ना चेहऱ्यावरती बघू शकता भरपूर फरक जाणवत होता आणि खूप छान वाटत होतं. मसाज केल्यामुळे आपल्यालासुद्धा थंड वाटतं. आणि ह्या पिंपल्स काय आता छोट्या छोट्या फक्त स्क्रब केला म्हणजे जाणार नाही आहे. हा स्क्रब तर मी टॅनिंगसाठी ज्या व्हाईट हेडसाठी केलेला होता, पिंपल्ससाठी दुसरा उपाय आहेच पुढे आपल्याकडे. तर त्याच्यानंतर ना माझ्याकडे इव्हरयूजचा ना पील ऑफ मास्क आहे. माझ्याकडे हे नव्हता, स्क्रब नव्हता, नाहीतर मी तोच वापरते, त्याच्यामुळे घरी केला, पण मास्क होता तर म्हटलं हाच लावते. आणि मी इथं पील ऑफचा ह्यासाठी घेतला कारण ना पील ऑफ मास्क काय होतं, दबतो आतमध्ये आणि ज्या छोट्या छोट्या पिंपल्स असतात ना त्या लवकर जिरतात. म्हणतात ना, आपण म्हणतो बघा एखादी पिंपल मोठी असते आणि ती जिरण्यासाठी टाईम लागतो, त्याची जी सूज असते ना ती जायसाठी. पण हा पील ऑफ मास्क त्यासाठी आपल्याला मदत करतो. लवकर पिंपल्स ना अशा आतमध्ये दबल्या जातात आणि ते जिरून जातात आणि आपला पूर्ण पिंपल्स ज्या आहेत ना निघून जातात. त्याच्यासाठी जास्त जाडही थर द्यायचा नाही, जास्त पातळही थर द्यायचा नाही. ज्यावेळेस सुकेल त्यावेळेस असा प्रॉपर असा कागद निघला पाहिजे चेहऱ्यावरून, तसाच थर द्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त कमीही नाही द्यायचा. कमी झाला ना तर मग ते निघतच नाही, तुकडे तुकडे होऊन निघतात. त्याच्यामुळे थोडासा जाडसर असाच इथं पॅक लावून घ्यायचा आणि पंधरा मिनिटामध्ये हा पॅक सुकून जातो. फक्त एक लक्षात ठेवायचं, तुम्ही कोणताही फेस मास्क लावा, काही लावा, बोलायचं नाही. बोलल्यानंतर काय होतं ना, तणलं जातं आणि मग आपल्या स्किनला ना सुरकुत्या पडतात. त्याच्यामुळे ना बोलणं शक्यतो टाळायचं. झोपलं तरी चालते, थोडंसं रिलॅक्स करायचं किंवा कामही केलं तरी चालतंय, फक्त बोलायचं नाही. बोलल्यानंतर ना त्याच्या आपल्याला जास्ती साईड इफेक्ट होतात, त्याचं काहीच फरक पडत नाही. त्यामुळं ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर आता माझा पॅक सुकत होता आणि स्क्रब पण थोडासा शिल्लक राहिला होता आणि मी जे करेल ना ते माझ्या नवऱ्याला करायचंच असतं आणि हे सगळं ना माझ्यामुळे होतंय, खरंच सांगते. कारण ना माझी चूक झाली, मी माझ्या स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतलाय, तो म्हणजे वायफाय घेऊन. आणि बघू शकता इथं मी त्यांचा स्क्रब करते पण त्यांचं लक्ष त्या मोबाईलमध्येच काय आहे ना त्या मोबाईलमध्ये, इतका बेकार ना त्या मोबाईलचा कसा काय. आणि आधी ना इतके मला काम करू लागायचे, सगळं काम करू लागायचे आणि जेव्हापासून वायफाय आले ना आमच्या घरात तेव्हापासून त्या मोबाईलमधनं ध्यानच हटत नाही. सारखं ते इंस्टाग्राम आणि सारखं त्या रील आणि सारखं सारखं ते बैलगाडा शर्यत.
ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाहीच नाही. मी त्यांना सांगत होती थोडंसं डोळं झाका आणि रिलॅक्स करा, तर नाही, त्यांना मोबाईलमध्ये काय इतकं अर्जंट बघायचं होतं ना ते त्यांचं त्यांना माहीत. मी काय बोलतच नाही, जे करायचं ते करा, आपलं आपला आपलं आयुष्य आपलं आपण जगायचं एकदम आनंदी आणि हॅप्पी. समोरच्याला जे करायचं आहे ते करू द्या, आपलं ऐकत नाही ना तर उगाच आपण काय सांगत बसायचं नाही. आणि म्हणून मग मी माझं माझं इथं काम करत होते, ते म्हणजे त्यांना म्हटलं चला तुम्हाला थोडासा स्क्रब करून देते, थोडासा मसाज करून देते, कारण त्यांचं पण माझ्यासारखा चेहरा होऊन जातो, त्यांचं थोडा कमी होतं, कारण त्यांना इतकं काम नसतंच गावाकडे, जास्त काम तर बायकांनाच असतं. त्यांचं काय, आणि त्यात तर ते चार पाच दिवस आजारी होते, घरातून बाहेर पण नाही निघले, चार पाच दिवस नुसता आराम केला होता. आणि रुद्रला तर ना आम्ही जे करेल तेच करायचं असतं, त्याचं इथं चाललं होतं, पप्पाला फेस पॅक लावून देत होता हाताला. <laughs> तर ठीक आहे, असं ना लहान मुलं पण आपल्यासारखंच बघतात आणि आपल्यासारखंच शिकतात. चला आता हे माझं चालूच राहील स्क्रब, तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुम्हाला ना जी मी म्युझिक वापरते ना त्याचं लिंक पाहिजे तर लिंक नाही भेटू शकत, कारण ना प्रत्येक चॅनल असतो, प्रत्येक चॅनलचा सेपरेट वाय टी स्टुडिओ असतो आणि वाय टी स्टुडिओमध्ये सगळे म्युझिक असतात, प्रत्येकाकडे तेच असतात, पण ते आपापल्या वाय टी स्टुडिओमधून तुम्हाला डाउनलोड करून घ्यावे लागतील. त्याची नावं जे आहेत ना, मी जे म्युझिक वापरते त्याची नेम लिस्ट मी तुम्हाला देऊ शकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, पण तिथून तुम्हाला स्वतः ते नेम सर्च करून तुमच्या वाय टी स्टुडिओमधून ते म्युझिक डाउनलोड करून घ्यावे लागतील, ते मी तुम्हाला डायरेक्ट देऊ शकत नाही. पण कधी कधी काय असतं, मी डायरेक्ट म्युझिकच देते तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करता ना त्यावेळेस तिथं तुम्हाला माझे म्युझिक पण दिसतात कधी कधी, आणि त्यावेळेस मग तुम्ही त्या म्युझिकवरती टच करून तुम्ही तिथूनच म्हणजे माझ्या यूट्यूबच्या च्या व्हिडिओमधूनच तुम्ही डाउनलोड करू शकता कधी कधी, पण ते कधी कधी येतं, कधी कधी तसं येतही नाही. आणि काल मी तुम्हाला कपाटाची लिंक नाही दिली, माझ्या लक्षात होतं, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच होते, पण ज्यावेळेस मी ती लिंक बघितली त्यावेळेस ते आउट ऑफ स्टॉक दाखवत होतं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की लिंक देऊन काहीच फायदा होणार नाही. तर आता ते आहे स्टॉकमध्ये, तर मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या कपाटाची लिंक देईल. खरंच ते कपाट ना खूप छान आहे, यूज करायलाही छान आहे, आणि कसं आहे ना फो फोल्डेबल आहे, म्हणजे आपल्याला कुठ दुसरीकडे जायचं आहे ना तर ते आपण काढून पटकन फोल्ड करून ते आपण कुठेही शिफ्टिंगमध्ये आपल्याला ते थोडंसं सोपं पडेल असं ते कपाट आहे, घेऊ शकता. शोपीस वस्तू ठेवा किंवा काही तुम्ही ठेवू शकता, जसं की बुक्स वगैरे, आता हे, लहान मुलांचे जे बुक्स असतात ना ते पण आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर तुम्हाला त्याची लिंक ना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देऊन देईल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती भेटेल.
ज्या पण वेळी मी फरशी पुसत असतं ना त्यावेळेस रुद्रला मध्ये मध्ये यायचं असतं आणि पाय उठले ना ते की आपल्यालाच ते फरशी पुसल्याचा काही आनंद होत नाही. त्यामुळे मी त्याला शक्यतो ज्यावेळेस मी फरशी पुसते त्यावेळेस त्याला मोबाईल देते आणि एका जागी गप्प बसवते, बाबा तू इथं बस, खाली उतरू नको. थोडंसं ओलसर पण असतं त्याच्यामुळे सारखा घसरत पण असतो आणि पडला की परत रडारड. त्याच्यामुळे त्याला मी इथं बघा मोबाईल देऊन गप्प बसवला आहे. आणि तसंही गावाकडे त्याने मोबाईल बघितलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे इथं त्याला लगेच पहिल्या दिवशी तर त्याने बघितलाच नव्हता, विसरून गेलेला पूर्ण. पण आता तो थोडा थोडा बघायला लागला आहे. तसंही मोबाईल बघण्याचं त्याचं एक लिमिट आहे, मी त्याला जास्त देतच नाही. जास्तीत जास्त एक दहा पंधरा मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त मी त्याला मोबाईल बघायला देतच नाही. टी व्ही तो जास्त बघत नाही आणि मोबाईलही तो जास्त बघत नाही. सारखा आपला तो खेळत असतो. फक्त खेळताना काय करतो, सगळं जे सामान आहे तो खाली घेतो, पसारा करतो. पण ठीक आहे, आता लहान मुलं म्हटलं की पसारा नाही करणार तर खेळणार कशी? नाहीतर मग आपण पण काय म्हणतो, पसारा करू नको, हे टॉयज काढू नको, ते टॉयज काढू नको असं म्हणतो. पण मी असं त्याला म्हणत नाही. मी म्हणते कितीही टॉयज काढ पण तू खेळत बस, असं मी त्याला सांगत असते. तर आता माझं इथं ना माझं सगळं काम होईपर्यंतच फेस पॅक माझा इथं सुकून गेला होता. आणि बघा ओढल्यानंतर ना ती इझिली निघतोय, असा कागद निघतोय साईडला. ह्याचा अजून एक फायदा असतो, ते म्हणजे आपले छोटे छोटे हेअर्स असतात ना स्किनवरचे, ते पण याच्याबरोबर तुटून निघले जातात. त्यामुळे ना आपली स्किनसुद्धा जास्त अजून ग्लो करते आणि छान दिसते. त्याच्यामुळे पील ऑफ मास्क ना थोडासा चांगला असतो आपल्या स्किनसाठी. जो आपण नॉर्मल फेस पॅक वापरतो ना त्याच्यापेक्षा हा चांगला आहे. पण जास्तही नाही वापरायचा, कधी कधी यूज करायचा. ज्यावेळेस क्लीनअप वगैरे करा करायचं असेल ना त्यावेळेस हा यूज करू शकतो. तसं मला फेशियलच करायचं होतं, पण फेशियल जरी केला आणि क्लीनअप केलं किंवा घरच्या घरी काही उपाय केले तर लगेच फरक दिसत नाही. जरी मी फेशियल केलं असतं ना तरी माझं काही एका दिवसात पूर्ण टॅनिंग निघून गेलेलं नसतं. आणि मेन म्हणजे ते पार्लरमध्ये जा, एक दीड तास घालवा, मला आधीच कंटाळा आला, त्याच्यामुळे मी घरीच करते. अजून पण काही काही करेन, अजून पण बाकीचे पण फेस पॅक वगैरे ह्या त्या गोष्टी लावेनच, जसं लावेन तुम्हाला पुढं पुढं दाखवेनच. माझी पूर्ण स्किन पहिल्यासारखी प्रॉपर होईपर्यंत आता मला हे सगळं करावंच लागणार आहे. तर आता याच्यानंतर काय करायचं, जे व्हाईट हेड्स असतात ना पिंपल्सच्या आतमध्ये, ते पिन आहे माझ्याकडे, त्या पिननं काय करायचं असं दाबून जे आतली घाण असते ना पिंपल्सच्या ती काढून घ्यायची. पण ते मी नंतर बाहेर जाऊन काढणार आहे आरशाच्या समोर, कारण मला मोबाईलमध्ये बघून तेवढंच जमत नाही. तर आता हे झालं क्लीनअप, मी छोटंसं केलेलं आहे. पण त्याच्यानंतर आता मेन मला ज्या पिंपल्स आहेत ना त्या घालवायच्या आहेत आणि माझे जे केस गळत आहेत आणि फ्रीजी झालेत त्यासाठी पण काहीतरी उपाय करायचा होता, जो की हा माझा ना खूप पहिल्यापासूनचा उपाय आहे. मी खूप आधीपासून हे करते, पण सारखं करायची गरज नाही, काही प्रॉब्लेम आला केसाला तरच मी करते. करायचं काय आहे, कोरफड घ्यायची, अर्धा एक तास साईडलाच ठेवायची, लगेच वापरायची नाही. कारण आपण ज्यावेळेस कट करतो ना तिथून ना असा पिवळा पिवळा असा ना चीक येतो बाहेर, जो की विषारी असतो, तो नाही वापरायचा, त्याने खाज सुटते. मग त्यामुळं अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायची. त्याच्यानंतर मग कोरफड धुवून घ्यायची, जी पुढचा पार्ट होता तो कट करून साईडला घ्यायचा, वरचा एक पापुंद्रा काढून घ्यायचा. आतलं जे जेल आहे ना तुम्ही ते काढून घेऊ शकता, पण मी शक्यतो काढून घेत नाही, मी तसंच वापरते. तुम्हाला ते सांगेनच मी पुढे. तर आता बघा तुम्हाला दाखवते माझी केस कशी झालेत आणि किती जास्त गळत आहेत, बघू शकता. असा पहिला असा हातमध्ये आतमध्ये घातला ना की काहीच केस निघून नाही यायचे हातामध्ये, पण आता येत आहेत, कारण धुळीमुळे ह्याच्यामुळे ह्या थोडाफार प्रॉब्लेम हा येतोच. बघू शकता तुम्हाला दिसत असतील तर, कारण खूपच केस गळायला लागलेत, त्याच्यामुळे आता मला हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि हा जर उपाय केला ना तर केस गळायची खरंच थांबतात. मेन म्हणजे जो जे फ्रीजी झालेले असतात ना ते इतके स्मूथ केस होतात आणि शाईन करतात. पहिली गोष्ट मी तुम्हाला फ्रीजीनेस म्हणजे काय ते सांगते, कारण सगळेच जण हा फ्रीज शब्द वापरतात पण मराठीमध्ये काय ते सांगतच नाही, त्याचा नेमका अर्थ काय. तर सगळ्यात आधी मी कोरफड कशी लावते ते सांगते तुम्हाला. तर बघा मी कोरफडीचं ते घेतलं होतं ना साल, मी डायरेक्ट मसाज करत करत ते आतमध्ये चोळत चोळत पूर्ण स्काल्पमध्ये आतल्या स्किनवरती आणि केसांना लेंथवरती सगळीकडे लावायचं आहे. तुम्हाला असं लावणं थोडंसं टाइमपास वाटत असेल तर डायरेक्ट जेल काढायचं, मिक्सरला थोडंसं फिरवायचं, पातळ जेल तयार होईल आणि मग ते डायरेक्ट तेलासारखं केसांना लावलं तरी चालेल. पण मी शक्यतो असंच लावते, कारण असं लावल्यामुळे ना थोडासा मसाज म्हणजे थोडंसं असं जास्त वेळ जातो आपल्या केसांना, जास्त वेळ हात लागला जातो असं मला वाटतंय, त्याच्यामुळे मी ह्या असं लावत असते. तुम्हाला जशी पद्धत सोपी वाटेल तसं तुम्ही लावलं तरी चालेल, फक्त याने संपूर्ण केस भिजली पाहिजेत, लक्षात ठेवायचं. तर आता फ्रिजनेस म्हणजे काय सांगते. फ्रीज म्हणजे ना केस अशी चरचरीत झालेला असतात. आपण कधी कधी म्हणतो बघा एवढी चरबाट केस झालेत माझी, काहीच मऊपणाच नाही आहे त्याच्यामध्ये. तर फ्रिजनेस म्हणजे तेच चरबाट होतात अशी केस, त्यालाच फ्रिजनेस म्हणतात. तर बघा आता मी तर व्यवस्थित सगळ्या केसांना लावून घेतलं. आता ही केस धुवायची बिवायची काही गरज नाही, तासाभरात सुकून जातं. सुकल्यानंतर तुम्ही कुठेही बाहेर जाऊ शकता, काही धूत वगैरे बसायची गरज नाही आणि दिवसामध्ये तुम्ही कधीही लावू शकता. आणि तुम्ही ज्यावेळेस आता सुकेल ना आणि बाहेर जाईल ना केस विचरून, त्यावेळेस केस इतकी छान दिसतात ना. त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट टाईम तुम्हाला ज्यावेळेस धुवायचे आहे तेव्हा धुवू शकता. असं नाही की आज आता ॲलोवेरा जेल लावलेला आहे तर उद्या धुवायचं, असं काही नाही, तुम्ही तुमच्या मनाने कधीही धुवू शकता. त्याच्यानंतर आता मी स्किनसाठी तयार करते बघा. त्यासाठी मी अजून एक कोरफडीचं पान आणलं होतं, त्याच्यातून फक्त जेल जेल साईडला घेतलेला आहे. तुमच्याकडे डायरेक्ट जर रेडीमेड जेल असेल ते वापरलं तरी चालेल, पण त्याच्यामुळे ते ना मला असं वाटतं थोडंसं केमिकल असतं, त्याच्यामुळे घरगुती जेल जर काढलं ना तर जास्त चांगलं आहे. तर हे मी असंच फेटून घेतलं थोडंसं पातळ करून. हे सुद्धा ना मिक्सरला वाटल्यानंतर पटकन हे होतं, मिक्स होतं, पण मी असंच हाताने केलं कारण मला थोड्याशा जेलची गरज होती, जास्त काय लागणार नव्हतं त्यासाठी. तर बघा इथं व्यवस्थित मी मिक्स करून घेतला. आता त्याच्यामध्ये ना थोडासा मध टाकायचा, अगदी किंचित थोडी हळद टाकायची आणि थोडासं लिंबू पिळायचं, पण मी इथं लिंबू आणि हळद पूर्णपणे स्किप केलेली आहे, टाकलेलीच नाही आहे. मी फक्त इथं मध टाकला आहे, तुम्ही टाकायचं असेल तर टाकूही शकता. आता बघू शकता अशा प्रकारे इथं तयार झालं आहे. आता काय करायचं, ब्रश असेल तुमच्याकडे स्किनला लावण्यासाठी तर चांगलंच आहे, माझ्याकडे काय असल्या गोष्टी नसतात, त्याच्यामुळे मी आपलं हातानेच लावत असते. तर बघा हातामध्ये असं घ्यायचं आणि जिथे जिथे सगळीकडे पिंपल्स आहेत ना छोट्या छोट्या पुरळ, तर ह्या मोठ्या पिंपल्ससाठी हा उपाय नाही आहे, पण छोट्या असतात ना बारीक बारीक त्याच्यासाठी आहे. अगदी ना तीनच दिवसामध्ये ह्या पिंपल्स आहेत ना छोट्या छोट्या त्या गायब होतात, पूर्ण निघून जातात ह्याच्यामुळे. तर काय करायचं, फक्त आपण आता जेल तयार केलं आहे ते असं स्किनला सगळ्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आणि ग्लो पण येतोच आणि सगळ्या ज्या पिंपल्स आहेत ना त्या पण निघून जातात. आणि हे तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा लावू शकता जर जास्त बारीक बारीक पुरळ असतील. भरपूर जणांच्या कपाळावरतीच नेमक्या इथं टिकलीच्या तिथे ना भरपूर छोट्या छोट्या अशा पुटकुळे येतात, तर त्याच्यासाठी हा चांगला होम रेमेडी आहे, तुम्ही रोजही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ही लावल्यानंतर सुद्धा चेहरा धुवायची काही गरज नाही आहे, लावून निवांत दिवसभर तुम्ही काही करू शकता, लावायचं काही करायचं, चेहरा धुवायची गरज नाही आहे. त्यानंतर दुपारी लावायचं, पुन्हा संध्याकाळी लावायचं. आणि तुम्हाला वाटेल ना ज्यावेळेस चेहरा धुवायची गरज आहे तेव्हा धुवा, नाहीतर मी सांगितले म्हणून चेहरा नाही धुवायचा असं नाही. आपण जसं रेग्युलर म्हणजे आता समजा आपण एखादं मॉइश्चरायझर लावलं तर काय लगेच चेहरा धुतो का, तसं नाही. तर तसंच आहे हे, लगेचच चेहरा वगैरे धुवत बसायची गरज नाही आहे. ज्यावेळेस वाटेल तेव्हा धुतला तरी चालेल दिवसातून कधीही. आणि जे राहिलेलं आहे ना ते तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं आणि परत दुपारी, परत संध्याकाळी, परत उद्या असं लावून घ्यायचं. तर आता बघा संध्याकाळी मी माझ्या आता केसांना तेल लावते, कारण केस गळत आहेत खूप त्याच्यासाठीच, आणि केस उद्या सकाळी मला धुवायचे पण होते, त्यामुळे म्हटलं तेल लावून घे ठेवावं. तर मी इथं हर्बल हेअर ऑइल वापरते, केस गळतीसाठी चांगलं हेअर ऑइल आहे हे, खरंच खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये आहे मला वाटतं, कारण मला ही बॉटल फक्त दोनच महिने जाते, दोन महिन्यापेक्षा जास्त जात नाही. तरी आपण आठ दिवसातून एकदाच तेल लाव लावतो किंवा तीन चार दिवसातून एकदा मी लावत असते, तरी ठीक आहे. पण कोणतंही तेल लावताना ना नेहमी गरम करून लावायचं, डबल बॉइलिंग मेथडने केलं तरीही चालेल किंवा डायरेक्ट गॅसवरती गरम केलं ना तरी पण चालतंय. मिक्स करायची बॉटल चांगले, कारण त्याच्यामध्ये जे काळे काळे कण दिसत आहेत ना तेच जास्त महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळेच केस गळती वगैरे पटकन थांबते. ते सगळे जे ह्याच्यामध्ये इंग्रिडियंट्स असतात ना, जसं की ती निलगिरी वगैरे असते ना, त्याच्या सगळ्यांची ती पावडर असते, ती आपल्या केसांना लागणं महत्त्वाचं असतं. तर आता इथं मी गॅस चालू करते आणि मेन म्हणजे लायटर नाही आहे, खूप दिवस झालं लायटर नाही आहे. आणि माचीसनं गॅस चालू करायचं म्हणलं की मला इतका कंटाळा येतो ना, नको वाटतं, कारण सारखं ती काड्या ओढत बसण्यापेक्षा ती लायटर बरं वाटतं. तर थोडंसं गरम करायचं, जास्तही काही उकळवायचं नाही आहे, हात भाजेल. नॉर्मली आपल्याला फक्त ते सुमू सुमू म्हणतात ना तसं थोडंसं गरम करून घ्यायचं आणि लगेचच मग केसावरती अप्लाय करून घ्यायचं.
संध्याकाळपर्यंत बघा जी कोरफडीचं जेल लावलं होतं त्याचा कसला मस्त असा म्हणजे केसच तुम्हाला दिसत आहेत की सकाळी जेल लावतानाची केस कशी होती बघा आणि आत्ताची केस बघा, तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. इतकी छान लगेचच होतात. फक्त एकदाच लावले, अजून उद्या अजून लावायचं आहे. जर केस गळत असतील, असे फ्रीज असतील, शाईन नसेल केसाला ना, तर तुम्हाला हे लावायचं आहे. पण खूप केस गळत आहेत बघा, तुम्हाला दाखवते. ओढलं ना तरी पण भरपूर केस निघून येत आहेत. आणि ज्यावेळेस केस गळतात ना त्यावेळेस जितका त्रास होतो ना तेवढा त्रास एखाद्यानं काय जब त्रास दिला ना तरी तेवढा त्रास होत नाही जेवढा केस गळल्यानंतर त्रास होतो. तर खरंच खूप छान असा रिझल्ट आहे कोरफडीचा जर गर लावला ना तर बघू शकता. त्याच्यानंतर आता मी मस्त असं पटपट तेल लावून घेते, कारण तेलाची खूप गरज आहे केसांना. तेल लावताना जरा वेळ लावायचा, मसाज करायचा केसांचा, केसांना मसाज करायचा. आपलं थोडंसं डोकं पण छान वाटतं आणि थोडंसं थंड वाटतं, त्याच्यामुळे आरामात रिलॅक्स होत असा मसाज करायचा. डोळे बंद करायचे आणि छान मसाज करायचा. खूप मस्त वाटतं मसाज करताना केसांना. तर आता मस्त असं तेल लावलं आणि भरपूर तेल लावते मी, कंजूसपणा करायचा नाही तेल लावताना, भरपूर लावायचं. तसंही आपण आठ दिवसातून एकदा लावतो, त्याच्यामुळे भरपूर तेल लावायचं. आता वेणी घालते तर ना विचारत होती केसन रात्र झालेली, तर एक गोष्ट आठवली. गावाकडे ना आपण ज्या पण वेळी रात्रीचे केस विचारतो लगेच कालवा सुरू होतो. रात्रीची कोणी केस विचारतं, रात्रीची केस विचारतात का तेव्हा? तर खरंच गावाकडे विचार करण्याची पद्धत किती म्हणजे ना अजून खरंच त्या हा शब्द इथं वापरायला नको, एकदम मागासवर्गीय, पण आता तो वापरावा लागतोय. कारण कसं आहे ना, कधी कधी नको असलेला शब्दही वापरावा लागतो. तर असं असतं, पण ठीक आहे, त्या गोष्टी तिथेच सोडून खरं तर येते मी तर येते. तर आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.